नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी, Kalyani Graphicsमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एकदम खास विषयावर डिझाईन बघणार आहोत, गणेश आमंत्रण पत्रिका. आपल्या घरात, सोसायटीत किंवा मंडळात गणपती बाप्पाचे आगमन होत आहे तेव्हा सुंदर निमंत्रण पत्रिका बनवणं खूप महत्त्वाचं असते. तर ही पत्रिका आपण Canva ॲपमध्ये सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला Canva app open करून घ्यायचं आहे. Canva app open केल्यानंतर बघा अशा प्रकारचं Canva app open होते आणि प्लसचं चिन्ह येते. तर सर्वात पहिलं पेज म्हणजे हे प्लसचं चिन्ह. ह्या प्लसच्या चिन्हावर टच केल्यानंतर बघा खाली कस्टम साईजमध्ये जायचं आहे. विड्थ लिहायचं आहे आपल्याला आठशे त्रेपन्न आणि हाईट लिहायची आहे आपल्याला बाराशे ऐंशी आणि इथे युनिट्स दिलेला आहे, हे पिक्सल ठेवायचं आहे म्हणजे पी एक्स. बघा खाली ब्ल्यू कलरची पट्टी आली, क्रिएट अ न्यू डिझाईन, यावर टच करायचं आहे. तर हे टच झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पांढऱ्या कलरचं पेज ओपन होते आणि यावर आपण छान प्रकारे अशी डिझाईन करू शकतो. तर इथे आपण लगेच डिझाईनमध्ये येतो. डिझाईनमध्ये आल्यानंतर इथे बघा मोबाईलला तीन बटणं असतात, एक त्रिकोणी असते आणि ती उजव्या साईडला असते, तिला टच करायचं आणि तिथून आपल्याला बॅक यायचं आहे. इथे पांढऱ्या कलरचं पेज ओपन करून घेतलेलं आहे आणि इथे मी जे यूज केलेलं आहे डिझाईन तिथे जाणार आहे आणि बघू शकता इथे मी भरपूर सारे असे ग्राफिक्स जे आहे ते हे केलेले आहे, यूज केलेले. तर मी हा डिझाईन म्हणून सर्च केला होता, डिझाईन बॅकग्राऊंड म्हणून ग्राफिक्समध्ये सर्च केला होता. एलिमेंट्समध्ये जायचं, ग्राफिक्समध्ये ग्राफिक्स शोधायचं, त्यामध्ये डिझाईन बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आणि हा मी व्यवस्थित असा लावून घेते. बघू शकता तुम्ही हे जे डिझाईन आहे आपल्याला असं नको वाटायला का ही वेगवेगळी डिझाईन आहे, पण याचे जे दोन्ही पार्ट आहे ते पूर्ण एकत्र करायचे आहे आपल्याला, असे छान प्रकारे लावून घ्यायचे आहे, एकाला एक जोडायचे आहे आणि नंतर याला ग्रुप करायचं आहे. तर आता ग्रुप कसं करायचं तर बघा त्या बॉक्सला टच करायचं आहे. टच केल्यानंतर थ्री डॉट येतात, बघू शकता इथे. आणि हे डॉट आल्यानंतर बघा खाली मल सिलेक्टेड मल्टीप्लस ऑप्शन आलेला आहे. सिलेक्टेड मल्टीप्लसवर वन आलेला आहे रेड कलरमध्ये. तर दुसऱ्या बॉक्सवर टच करायचं आहे म्हणजे डिझाईनला टच करायचं आहे. दुसऱ्या डिझाईनला टच करा, नंतर इथे दोन नंबर येतो आणि त्याच्यावरती एक ऑप्शन आहे ग्रुप, तर त्या ग्रुपला टच करायचं आहे. तर अनग्रुप नाव आलेलं आहे म्हणजे वरचे जे बॉक्स आहे एका लाईनीत आलेलं आहे म्हणजे जोडलेले आहे. तर अशा प्रकारे हे ग्रुप झालेलं आहे आणि आपल्याला ही जी डिझाईन आहे म्हणजे या डिझाईनला कलर बदलायचा आहे. तर बघा आता याला ग्रुप केलेला आहे आणि डॉटवर टच केलेला आहे म्हणजे पूर्ण ग्रुप सिलेक्ट झालेला आहे. तर एका एका पार्टला टच करायचं डिझाईनला आणि नंतर कलर द्यायचा. बघा अशा प्रकारे आपण हा कलर दिलेला आहे आणि आता जो हा जो डिझाईन आहे तर याला थोडं खाली घ्यायचं आणि याला असं सरळ करून घ्यायचं. सरळ केल्यानंतर बघा याला एका डॉटला एका डॉटला कुठल्या पण टच करायचं. टच केल्यानंतर बघा इथे असं सिलेक्ट म्हणजे पूर्ण ग्रुप सिलेक्ट होतो. तो ग्रुप सिलेक्ट झाल्यानंतर बघा खाली ऑप्शन येतो आणि ऑप्शन येतो ट्रान्सपरन्सीचा. ट्रान्सपरन्सीवर टच करायचं आणि याची जी ट्रान्सपरन्सी आहे मी नऊ ते दहापर्यंत कमी करून घेते. तर मी बघा अशा प्रकारे कमी करून घेतलेली आहे याची ट्रान्सपरन्सी. आणि आता याला काय करायचं, डॉटनी थोडं मोठं करायचं. मोठं केल्यानंतर एका साईडने व्यवस्थित लावून डॉटनी करायचं. जर डॉटनी आता काय करायचं, मध्ये थोडं अजून घ्यायचं आणि डिझाईन आणि नंतर डॉटनी मोठं करायचं. अशा प्रकारे पूर्ण पेजला लावून घ्यायचं. बघा आता मी इथे पुन्हा एलिमेंट्समध्ये आले आणि मला हा शेप पाहिजे होता. तर मी अगोदर red sir red shape search केला. इन्व्हिटेशन शेप म्हणून सर्च करायचं ग्राफिक्समध्ये अशा प्रकारचे शेप येतात.
आणि हा जो शेप आहे तर याला मला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर थोडं साईडने म्हणजे हे जागा सोडायची आहे, तर मी असा व्यवस्थितमध्ये लावून घेते. अशा प्रकारे मी हा लावून घेतला. आता मला याला कलर द्यायचा आहे, तर मला दुसराच कलर द्यायचा आहे. तर बघा आता मी पुन्हा एलिमेंट्समध्ये आले आणि ग्राफिक्समध्ये मी पर्पल बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं होतं. हे दोन बॅकग्राऊंड दिसत असेल तुम्हाला. हा बॅकग्राऊंड मी एक डिझाईनवर घेतला, जो शेप आहे त्याला टच करून ठेवला आणि कलरचं ऑप्शन आलं. त्या कलरच्या ऑप्शनमध्ये गेले मी. कलरच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर बघा तुम्हाला इथे पेन टूलचं ऑप्शन दिसेल आणि मी जो कलर होता तो जो पेन टूल आहे तो सर्कल मी त्या बॅकग्राऊंडवर नेला आणि बघू शकता इथे हा कलर मी डन केला आणि अशा प्रकारे हा कलर लागला. तर मला हा कलर नको होता म्हणून मी हा डिलीट केला, मला थोडा डार्क कलर हवा होता. तर अशा प्रकारे मी हा अगोदर सेट करून ठेवला होता कलर, त्यामुळे तो कलर आला. तर अशा प्रकारे मी हा कलर दिला आणि बघा मी पुन्हा एलिमेंट्समध्ये आले आणि हे डिझाईन घेतली. तर ह्या डिझाईन सर्च करायच्या वेळेस मी ग्राफिक्समध्ये कॉर्नर डिझाईन म्हणून सर्च केलं होतं. तर अशी डिझाईन मला आली आणि मी ह्या डिझाईनचा पण कलर थोडा थोडा लाईट कलर देते, हाच कलर देते जो शेपला आहे तो, पण त्यामधून लाईट कलर देते. तर अशा प्रकारे मी हा कलर दिला. अजून यापेक्षा पण आपण लाईट कलर देऊ शकतो. पुन्हा मी हा कलरमध्ये जाते आणि अशा प्रकारे लाईट कलर करून घेते. बघा इथे ह्या डिझाईनला आपल्याला डुप्लिकेट करायचं आहे, डुप्लिकेट करून घेते आणि याला व्हर्टिकल फ्लिप करायचं आहे आणि सेट करून घेते व्यवस्थित.
आपल्याला.
आणि थोडीशी जागा सोडायची आहे मला, जास्त नाही सोडायची आहे, म्हणून एक डिझाईन व्यवस्थित लागली की दुसरी डिझाईन व्यवस्थित लागते. आणि कॅनवा लाईन देतो की हे व्यवस्थित लागत आहे, तो थोडा सांगतो की अशा प्रकारे लागलेला आहे, बरोबर लागलेला आहे. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले आणि लोटस फ्लावर म्हणून मी सर्च केलं होतं ग्राफिक्समध्ये आणि बघा हा फ्लावर जो आहे मी हा फ्लावर एक छोटा केला आणि हा डुप्लिकेट करून घेतला. तर व्हाईट कलरची पट्टी दिसते, दोन नंबरचे जे छोटे छोटे तुम्हाला डॉट हे दिसत असेल, स्क्वेअर दिसत असेल, तर त्याला टच करायचं, अधिकचं चिन्ह आहे त्याला, तर तिथे दोन नंबरचं ऑप्शन टच करा आणि अशा प्रकारे डुप्लिकेट होतं. तर बघू शकता मी हा जो फ्लावर आहे हा एका साईडला लावलेला आहे, कारण मला तो छोटा फ्लावर नको होता. तर जो दुसरा फ्लावर आहे तो छोटा करून घेतलेला आहे आणि त्याची जे छोटं फ्लावर दिसत आहे फक्त मला ते दाखवायचं आहे, म्हणून त्यासाठी मी ते मोठं करून घेते डॉटनी आणि छोटं फ्लावर दाखवते. तर अशा प्रकारे मी हे जे आहे फ्लावर सेट करून घेतलं. पुन्हा आता मी इथे व ग्रुप करून घेतला. तर आता मागे बघितलं आपण ग्रुप कसं करायचं, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ग्रुप करायचा आहे. तर अशा प्रकारे मी ग्रुप केलं आणि इथे दुसरा जो पार्ट बनवायचा होता तर मी त्यासाठी मला त्या ग्रुपला डुप्लिकेट करायचं आहे आणि नंतर ते साठी ग्रुप खोललेला आहे आणि पुन्हा मी असं करणार आहे जसं मी हे फ्लावर बनवलं तसं. तर त्याला छोटं करून घेणार आहे आणि याला फ्लिप करणार आहे आणि याला व्यवस्थित लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे पण हे इथे जमणार नाही आहे, त्यामुळं आपल्याला काय करायचं, जिथे जा-, जिथे ठेवायचं आहे तिथेच बरोबर व्यवस्थित ठेवायचं, नंतर हे ग्रुपिंग करून घ्यायचं, तसं समजणार नाही. तर इथे बघा अशा प्रकारे लावून घेते मी आणि याला पुन्हा मी असं, अ, हे करते, छोट, छोटं करते आणि लावून घेते. तर अशा प्रकारे लावून घ्यायचं आणि याला ग्रुप करून घ्यायचं आणि हे सेट करून घ्यायचं. तर बघू शकता इथे हे व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि याला डॉटनीच छोटं करायचं आहे. आपल्याला छोटं करायचं असेल तर, कारण इथून मधातून छोटं करू शकत नाही, फक्त त्यामधलं ग्रुप केलेला एकच पार्ट छोटा होऊ शकतो आणि बाकीचं जे आहे ते मोठं राहू शकतं. त्यामुळे आपण एका डॉटनीच ग्रुप करत हे करत असतो, ॲडजस्टमेंट करत असतो. अशा प्रकारे आपण हे लावून घेतलेलं आहे. आणि पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले आणि मला गणपती पाहिजे होता, तर मी इथे फोटोमध्ये सर्च केलं गणपती बाप्पा म्हणून. अशा प्रकारे मला हा फोटो आला. मी कॅनवामध्ये बॅकग्राऊंड डिलीट केलं, माझं कॅनवा प्रो असल्यामुळे. तर तुम्हाला तु दुसऱ्या कोणत्या वेबसाईटवरून करायचं असेल, ॲपवरून करायचं करू शकता आणि इथे यूज करू शकता. तर अशा प्रकारे मी ॲडजस्ट करून घेतलेला बघू शकता. त्या स्क्वेअरला तुम्हाला छोट्या छोट्या लाईनिंग दिसत असेल, त्यामुळे ॲडजस्टमेंट होते त्यांना. अशा प्रकारे ॲडजस्टचं ऑप्शन येते. आणि पुन्हा मी एलिमेंट्समध्ये गेले, ग्राफिक्समध्ये मी सर्च केला सर्कल म्हणून, तिथे शेडमध्ये सर्कल आला मला. तर अशा प्रकारे मी तो सर्कल मागे लावून घेतलेला आहे गणपतीच्या डोक्यामागे. तर बघू शकता इथे मी छोटा करत आहे आणि त्याला व्यवस्थित असं मध्ये ठेवते आणि ते जे आहे शेपच्या बरोबर मध्ये लावायचं आहे आणि त्यावर गणपती ठेवायचं आहे. तर बघा आता असं त्याच्या मागे सर्कल आणि असं व्यवस्थित गणपती वगैरे ठेवला आहे आपण. पाहिजे होतं मला छान प्रकारे गणेशाचं नाव, तर त्यासाठी मी एलिमेंट्समध्ये आले, नंतर ग्राफिक्समध्ये आले आणि त्या सर्च बॉक्समध्ये लिहिलं मी गणेशा आणि मला हे नाव जे आहे ते घ्यायचं होतं. तर मी एक नाव घेतलं आणि डिलीट केलं, दुसरं नाव शो झालं मला. तर याला छोटं करून घेते आणि याला व्यवस्थित मध्ये लावून घेते आणि याचं कलरचं ऑप्शन आलेलं आहे. तर हा याला रेड कलर आहे, तर मला याला द्यायचा आहे व्हाईट कलर. आणि बघू शकता इथे मी याला छोटं करते आणि इथं व्यवस्थित असं मध्ये लावून घेते. तर अशा प्रकारे मी हे लावून घेतलं आणि मला ह्या दोन लाईनिंग द्यायच्या होत्या, तर मी टेक्स्टमध्ये गेले, टेक्स्ट बॉक्समध्ये आणि त्याला लाईनिंग दिल्या. थोडा पेज सोडून लाईनिंग द्यायच्या आणि हे ज्या लाईनिंग आहे छोट्या करून घेतल्या आणि याला ग्रुप करून घेतलं. अशा प्रकारे मी ह्या लाईनिंग लावून घेतल्या. बघू शकता इथे ग्रुप करायचं माहितीच असेल तुम्हाला. तर बघा इथे असं ग्रुप करून इथे मध्ये लावून घेतलं आणि हे जे टेक्स्ट होतं मी दुसऱ्या पेजवर टाईप करून ठेवलं होतं आणि इथे कॉपी केलेलं आहे. तर बघा आता हे पूर्ण टेक्स्ट आहे, हे लावून घेते मी इथे. आणि इथे पुन्हा मी अपलोडमध्ये आले. अपलोडमध्ये मी हे जे नाव आहे हे युनिकोड पॅडमधून तयार केलेलं होतं, आग्रहाचे निमंत्रण. बघू शकता तुम्ही इथे. तर याला थोडं झूम करते मी आणि इथे लावून घेते. तर बघा आता इथे छोटं केलेलं आहे आणि याला दुसरा क कलर दिलेला आहे येल्लो म्हणून, असा ग्रेडियंटमधून. तर बघू शकता इथे याला छान प्रकारे असा इफेक्ट दिलेला आहे आपण ह्या टेक्स्टला. आणि हे जे टेक्स्ट आहे हे ग्रुप केलेलं होतं, हे पूर्ण ओपन केलेलं आहे. आणि इथे मी दुसरं पण नाव टाईप करून घेतलेलं होतं. हे कॅनवामधलंच टेक्स्ट आहे, मला फक्त इथे स्थळ पाहिजे होतं, मी स्थळ घेतलेलं आहे आणि हे छोटं करून व्यवस्थित आता त्या ॲड्रेसच्या खाली लावून घेणार आहे. हे जे स्थळ नाव दिसत आहे हे मी कॅनवामध्येच बनवलेलं आहे. त्याला मी फॉन्ट दिलेला आहे खांड म्हणून. तर मी हा फॉन्ट दिला, खूप छान वाटत होता मला आणि हा थोडा बोल्ड होता, म्हणजे छान दिसत होता, नाव स्पष्ट दिसत होतं, त्यामुळे मी हा फॉन्ट दिला.
तर बघा आता इथे मी हे जे टेक्स्ट आहे हे व्यवस्थित लावून घेते. दोन्ही याला मी एकसारखाच फॉन्ट दिलेला आहे आणि बघा इथे ॲडजस्टमेंट करत आहे मी. आणि हे जे ग्रेडियंट आहे हे दुसऱ्या ॲपमध्ये दिलेलं आहे याला स्थळला, आणि येलो कलर आहे आणि व्हाईट कलर आहे, दोन कलरचं असं कॉम्बिनेशन आहे. तर छान दिसत आहे हे. हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि हे लाव बघा इथे वरती जे आहे थोडी जागा सोडायची आहे, तिथे आपल्याला लाईन्स लावायची आहे. तर अशा प्रकारे मी हे लावून घेते आणि इथे याला व्यवस्थित ग्रुप वगैरे करून घेते. तर अशा प्रकारे हा लावून घ्या आणि जर ॲडजस्ट नसेल होत तर जो ॲड्रेस आहे थोडा लांब करा आणि हे जे फ्लावर वगैरे थोडे डिस्टर्ब करत असेल तर हा छोटे छोटे करू शकता. तर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून व्यवस्थित ॲड्रेस वगैरे लावून घ्यायचा आहे. आणि मी पुन्हा एलिमेंट्समध्ये येते आणि बघू शकता इथे मी येथे यूज डिझाईनमध्ये आणि इथे एक लाईन घेतलेली होती मी, ही लाईन घेते, व्यवस्थित डिझाईनची लाईन आहे, मस्त डिझाईन वगैरे आहे त्याला. आणि तुम्हाला ग्राफिक्समध्ये सर्च करायचं असेल तर डिझाईन लाईन म्हणून सर्च करा आणि याला कलरचं ऑप्शन होतं, मला याला येलो कलर द्यायचा होता आणि जे स्थळ आहे त्याच्या खाली पण मला ठेवायची होती. तर मी अशा प्रकारे हे लाईन ठेवून घेतली आणि हे स्थळ आहे हे थोडं खाली घेतलं आणि ॲड्रेस पण थोडा खाली घेतला. आणि पुन्हा मी हे जे छोटे छोटे फ्लावर करून घेणार आहे कारण हे खूपच मोठे झालेले होते आणि तिथे टेक्स्ट पण व्यवस्थित दिसत नव्हता आणि माझा ॲड्रेस थोडा मोठा होता, त्यामुळं मी हे छोटे केले. तर बघा इथे अशा प्रकारे मी हे लावून घेते आणि मला याला छान असं डेकोरेशन करायचं होतं पुन्हा छान दिसण्यासाठी. तर मी इथे पुन्हा एलिमेंट्समध्ये जाते हे टेक्स्ट लावल्यानंतर आणि मला इथे ग्राफिक्समध्ये जायचं होतं. ग्राफिक्समध्ये आल्यानंतर मला इथे सर्च करायचं होतं फ्लावर, तर मी इथे रेड फ्लावर म्हणून सर्च करते किंवा फ्लावर म्हणून पण सर्च करू शकता. तर मला हे फ्लावर खूप आवडलं होतं, तर मी हे फ्लावर घेतलं आणि इथे खाली असं ठेवून दिलं. तर बघा आता इथे हा फ्लावर ठेवलेला आहे मी आणि इथे पुन्हा मी थोडं एलिमेंट्समध्ये आले आणि इथे बघा मला येलो फ्लावर म्हणून झेंडूचं फ्लावर पाहिजे होतं, तर मी त्यासाठी येलो फ्लावर सर्च केलं. मला जे पाहिजे होतं ते मिळत नव्हतं, त्यामुळं मी येलो फ्लावर सर्च केलं. येलो फ्लावर सर्च केल्यानंतर इथे मला झेंडूचं जे फुलं असतं ते मिळालं आणि मी छोटं केलं आणि अशा प्रकारे मी दोन वेळा ते डुप्लिकेट करून असं लावून घेतलं आणि इकडून पण उजव्या साईडला आणि डाव्या साईडला असं व्यवस्थित लावून घेतलं आणि ते खूप छान दिसत होतं. तर अशा प्रकारे मी हे डेकोरेशन केलं छोटंसं. आणि ही पत्रिका तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अगोदरच मी याला कलम नावाचा फॉन्ट दिला होता, तर मला याला दुसरा फॉन्ट द्यायचा होता, ते टेक्स्ट व्यवस्थित दिसत नव्हतं. तर मी पुन्हा इथे फॉन्टमध्ये आले. फॉन्टमध्ये आल्यानंतर इथे बघा तुम्हाला साईडने एक ॲरो दिसतो, त्यावर टच करा आणि इथे बघा फॉन्टमध्ये आलो. तर इथे बघा इथे तुम्ही असं सरकू पण शकता, इथे देवनागरी म्हणून बघू शकता आणि त्यावर टच करून देव-, देवनागरीचे फॉन्ट वेगवेगळ्या प्रकारचे देऊ शकता. तर इथे मी अनेक देवनागरी म्हणून दिला आणि त्या सर्च बॉक्समध्ये देवनागरी पण सर्च करू शकता. तर इथे बघा ऑल चेंज म्हणते, ऑल चेंज केलं की पूर्ण टेक्स्ट जे आहे आपलं ते एकाच फॉन्टमध्ये येतं. तर अशा प्रकारे मी हे सर्व टेक्स्टला हा फॉन्ट दिला. हा छान होता आणि थोडा जाड होता, त्यामुळे मला छान वाटला. आणि मी जे थोडं टेक्स्ट छोटं झालं होतं ते मोठं करून घेतलं आणि हा जो मेसेज होता हा पण थोडासा मोठा करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे मी याला फॉन्ट दिला, बघू शकता इथे. इथे बघा निमंत्रण नाव खूप सिंपल वाटत होतं, त्यामुळे मी ग्राफिक्समध्ये आले. ग्राफिक्समध्ये मी सर्च केलं फ्लावर आयकॉन म्हणून आणि तिथे आयकॉन आलेलं मला. आणि बघा हा खूप छान वाटत होता मला फ्लावर आयकॉन, तर मी याला येलो कलर दिला आणि हे मी अगोदरच छोटं मोठं असं तयार करून ठेवलं होतं आणि त्याला ग्रुपिंग करून ठेवलं होतं. बघू शकता इथे असं छोटं करायचं, पुन्हा अजून छोटं करायचं आणि याला असं ग्रुपिंग करून टाकायचं. तर मी हे डिलीट केलं आणि इथे अगोदर मी तयार करून ठेवलं होतं आणि हे इथे लावून घेतलं. तर दोन्ही याला लावून घ्यायचं आहे, निमंत्रकला पण लावून घ्यायचं आहे आणि स्थळला, असं चार साईडनी लावून घ्यायचं आहे आणि उजव्या साईडनी आणि डाव्या साईडनी अशा प्रकारे ते डुप्लिकेट करून व्यवस्थित लावून घ्यायचं. मित्रांनो मैत्रिणींनो, ही होती आज गणेश आमंत्रण पत्रिका डिझाईन ट्युटोरियल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. अजून अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रिका, डिझाईन पोस्टर आणि कॅनवा ट्युटोरियल बघण्यासाठी माझ्या चॅनल कल्याणी ग्राफिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्वांना गणपती बाप्पा मोरया. पुन्हा भेटूया अशाच नव्या डिझाईन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.